अजय, लवकर आलेस.
हे बघ येत.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुला.
हा, तुम्हाला पण गुढीपाडव्याची शुभेच्छा.
आज आज दही एक ग्लास फ्री देऊन जा.
नवीन वर्षाची.
आजीकडे दह्याचा एक ग्लास फ्री मागले, आजी आताच गेली की हो. आणि वहिनीने मला पाडव्याच्या आदल्या दिवशी सांगितलेल्या, हे बघा भाऊजी, उद्या तुमचं दाद्या आणि मी नाही सकाळी लवकर उठून नाही सगळे पाडव्याची तयारी करणार आहे बघा. आणि भारीच की हो, मस्तपैकी वहिनीने रांगोळी पण काढली आणि लागलंच की नाही पूजा पण करून घेतली तर बघा. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिलीच की दाद्यानं पाडव्याला जबरदस्तमध्ये गाडी तयार करून आणली आहे बघा. मागच्या महिन्यात दाद्यानं गाडी कामाला सोडलेली, पाडव्याला आणणार म्हणजे आणणार असं म्हटलेलं आणि टॉपचा विषय झाला की हो गाडीचा. लागलेच दाद्यानं पूजा पण करून घेतली आणि बाबांनी की नाही नारळ पण फोडला बघा. कामाच्या गडबडीत तुम्हाला पाडव्याच्या शुभेच्छा द्यायच्या राहिल्याच की हो. अहो तुम्हा सर्वांना माझ्याकडून पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा बघा. दाद्यानं गाडी कशी करून आणली आहे हे कमेंटमध्ये तुम्ही आता मला सांगा. आत्ता आमचं दाद्या काय ऐकते घेतलं बघा फलटणला, आता जातोय सासरवाडीला, आत्ता काय यो गडी येतोय असं म्हणूसपर्यंत कणी इखंड यो आला.
बनवायला कुठं काम आहे कामाला.